Hello check hello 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 check hello hello hello.
मताची चोरी करणाऱ्या बीजेपी सरकारचा, मताची चोरी करणाऱ्या बीजेपी सरकारचा.
वोट चोर, गद्दी छोड़, वोट चोर, गद्दी छोड़, अरे वोट चोर, गद्दी छोड़,
वोट चोर, वोट चोर,
गद्दी छोड़, गद्दी छोड़.
वोट चोर, वोट चोर, अरे मताची चोरी करून सत्तेवर येणाऱ्या बीजेपी सरकारचा, मताची चोरी करून सत्तेवर येणाऱ्या बीजेपी सरकारचा. वोट चोर, Vote चोर.
Hello hello check hello.
सगळे इकडे या, तात्या तात्या इकडे कोणाला या. बाईक चालत नाही. सगळी इकडे या, असं या बाजूला. इथं उभं राहा. डिजिटल इथं करा.
चालू करा तात्या.
सुरुवात तर करा तात्या.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं मशाल मोर्चा आयोजित केलेला आहे. महत्वाचा मुद्दा आहे, जे देशातलं सरकार सत्तेत बसलेलं आहे, या सरकारनं मताचा घोळ करून, EVM घोटाळा करून कशा प्रकारे मतदानाची चोरी केली हे पूर्ण आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी या साहेबांनी सभागृहामध्ये अत्यंत प्रखरपणे आणि अत्यंत अभ्यासू असं सभागृहात मांडलं. त्यावेळी देशाच्या सभागृहातले मला वाटतंय असणाऱ्या खासदारापैकी 300 325 खासदार एकत्र आले आणि दिल्लीमध्ये मोर्चा काढला. ज्या खासदाराला आपण निवडून दिलोय, ज्यावेळी एका सभागृहामध्ये 300 खासदार जर एका एकवटून बीजेपी सरकारच्या विरोधात आंदोलन करत असतील, आपण सुद्धा गप्प बसलं नाही पाहिजे. की मताची चोरी कशी केली हे सुद्धा राहुल गांधींनी पटवून दिलेलं आहे. ज्यावेळी मतदान झालं त्यावेळी 5:30च्या नंतरची आकडेवारी आणि त्याच्या पुढची आकडेवारी ही फार मोठी आकडेवारीमध्ये बदल फरक आहे. बोगस मतदान केलं, काही ठिकाणी तर महिला मतदान करायला गेल्या असताना त्याचं मतदान झालंय म्हणून सांगितलं, त्या महिला न मतदान करता परत गेल्या, पण त्या ठिकाणी बोगस मतदान झालं. हे पूर्ण देशाला पटलेलं आहे आणि त्या ठिकाणी 300 खासदारांना सुद्धा पटलेलं आहे. त्यांनी आंदोलन केल्यानंतर आता देशभर आंदोलन व्हायला लागले की मतदान कसं चोरी केलं, कसे सत्तेवर बसले, त्या सरकारचा धिक्कार असावा म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आंदोलन केलेलं आहे. की खरं तर या सरकारनं मत चोरी करून जे सरकार सत्तेवर बसलं आहे त्यांनी स्वतःहून खुर्ची सोडावी, राजीनामा द्यावा, ही आमची पक्षाची मागणी आहे. आणि आपण सर्वांनी राहुल गांधीच्या पाठीशी ठाम राहून राहुल गांधीने जे जे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रभावी मांडलेले आहेत आणि या ठिकाणी आपण मोर्चा मध्ये आपण सर्व सहभागी झाला, आपणा सर्वांना सुद्धा पटलं की बाबा चोरी करून आलेलं सरकार आहे, या सरकारचा आपण सर्व निषेध करूया, एवढंच सांगून मी थांबतो.
हॅलो, आज आपण केलेला आहे. तर अशा या चोरी करणाऱ्या सरकारला लोकशाही मोडीत काढायची आहे आणि आपला हा देश लोकशाहीवर अवलंबून असलेला देश हा परत आपल्याला वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलेला आहे, तर तो जिवंत राखण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र आलेले आहोत. आणि अशाच पद्धतीने भारत देशामध्ये आपण एकजूट होऊन या मतदान चोरी करणाऱ्या सरकारला लवकरात लवकर आपण धडा शिकवण्याची आता वेळ आलेली आहे. आणि आपण अशाच पद्धतीनं आपण प्रत्येकाला आपण पटवून दिलं पाहिजे की हे भाजप सरकार कशा पद्धतीनं मतदान चोरी करतंय. आपण फक्त म्हणून चालणार नाही की मी त्याला मतदान दिलं नव्हतं पण तो निवडून आलाय. तर आपण सगळ्यांना पटवून देऊन आपण येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण ह्या लोकशाही वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एवढं मी बोलून माझं भाषण दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जतमध्ये मशाल मोर्चा काढलेला आहे. खरं तर मतचोरी कशा पद्धतीने होते हे आपण टीव्हीच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघत आहात. वास्तविकता बघायला गेलं तर एका माणसाला एका मताचा अधिकार असताना संविधानप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला आपल्याला 21 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेला एका मताचा अधिकार दिलेला आहे. पण त्या मताचा अधिकार सद्यस्थितीत हे बीजेपी सरकार मोडून काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. आता भारत देशामध्ये राहुल गांधी साहेबांनी ज्या पद्धतीनं आवाज उठवलेला आहे त्याच पद्धतीनं आपल्या प्रत्येक माणसाने जागरूक होणं काळाची गरज आहे. मत हे मीठ मिरची नसून आपल्या आईच्या दुधाची किंमत असल्यासारखी आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी यात सहभाग व्हावा एवढी मी या विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज आयोजित इथं निषेध मोर्चाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते आदरणीय आमदार विक्रमसिंहदादा सावंत, तालुका अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडक आणि आपण सर्वजणच उपस्थित झालेला आहात. खऱ्या अर्थानं भारतामध्ये एक क्रांतीचं पाऊल राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीनं घेतलेलं आहे. आज कशा पद्धतीने निवडणुका व्हाव्यात, लोकशाही किती धोक्यात आहे हे सगळ्या जनतेला राहुल गांधींनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रात्यक्षिक करून दाखवलं की भाजप सरकार निवडणूक आयोगाला बरोबर घेऊन कशा पद्धतीनं सत्ता स्थापन करते आणि किती लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली जाते, जाती जाती तेढ निर्माण करायला त्यांना एक मॅजिक फिगर घेऊन ते सत्तेत येत आहेत. आज जत तालुक्यामध्ये सुद्धा तसाच पद्धतीचा प्रकार होऊन येणारी विधानसभा निवडणूक झालेली आहे. अशा पद्धतीच्या निवडणुका मॅनेज करून हे लोक सत्तेत येत आहेत, जाती जाती तेढा निर्माण करत आहेत. लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे, मतदार यादी बघणं गरजेचं आहे. मतदार यादीत एका घरातली 70-70 80-80 नावं जे 10 बाय 10 खोलीत 2-4 माणसं राहू शकत नाहीत अशा ठिकाणी 70-70 माणसांची नावं नोंदवली जातात. एकाच मतदाराचं 5-6 ठिकाणी 5-6 बूथवर मतदान असतंय. एका बूथवर मतदान त्यांनी केलं असलं तरी 5-6 ठिकाणी सुद्धा त्याचं मतदान झालेलं असतं. अशा पद्धतीचे प्रकार आपल्या डोळ्यासमोर आलेले आहेत. आपण जागरूक होणं गरजेचं आहे आणि त्यामुळंच विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी जशा पद्धतीनं आपल्याला स्वातंत्र्य मिळवायसाठी क्रांती घडवावी लागली, क्रांती करावी लागली आणि आझादी म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळवावं लागलं 15 ऑगस्टला. त्याच पद्धतीनं आज ही क्रांतीची ज्योत घेऊन काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते दादांच्या नेतृत्वाखाली इथं जमा झालेले आहेत. लोकांना सांगत आहेत की लोकांना जागरूक व्हा, जागे व्हा, आपल्या मतांची चोरी केली जाते आणि चुकीच्या पद्धतीनं लोकशाही संपवण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीचं पाप ह्या भाजप सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी अशा पद्धतीनं सत्ता घेतलेली आहे, ही सत्ता सोडावी यासाठी आमचा सगळ्यांचा हा लढा आहे. लोकांनी जागरूक होणं फार गरजेचं आहे. जाती जातीत तिढा निर्माण करून घेऊ नका. आपल्या फक्त भांडणं लावण्याचं काम ही मंडळी करत आहेत. आज जत तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचा प्रकार चालू आहे. ह्याही गोष्टीचा या निमित्ताने आम्ही निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला आमचा इशारा आहे की अशा पद्धतीची मत चोरी निवडणूक आयोगाने या पुढच्या काळात तर अजिबात करू नये. नक्कीच आम्ही सगळेजण जागरूक आहोत. या पुढच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांनी जागरूक राहिलं, जनतेने जागरूक राहिलं पाहिजे अशी मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो आणि भाजप सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यामध्ये जर बघायला झालं, आपण साधा मोबाईल स्विच ऑफ केला आज 50% चार्जिंगवर तर दुसऱ्या दिवशी 49% होतोय. पण आज EVM machine 74% charging जिथं काँग्रेस पक्षाला लीड आहे तिथं 74% चार्जिंग होतं मतमोजणी दिवशी. पण भाजपला जिथं लीड आहे तिथं 99% चार्जिंग होतं. 74%ला मशीन क्लोज झालेली, जर 99%ला ओपन होत असेल तर 100% EVM घोळ आहे. आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेला जे आपल्याला मतदान केलं त्याच्यानंतर जे चिन्ह दिसत होतं ती मशीन पण नाही ठेवलेली. म्हणजे सरळ सरळ भाजपानं तुम्ही कुणाला जरी मत टाकलं तर आम्हालाच येणार आहे. आता निवडणूक आयोगाने एवढंच सांगितलं पाहिजे की मतदान न घेता की भाजपच्या सगळ्या जागा निवडून आल्यात आणि या लोकशाहीवरती पूर्ण आघात आहे. आज जसं देश स्वातंत्र्य होताना लढा उभारला होता तसं आज लोकशाही वाचवण्यासाठी मतचोरी थांबवण्यासाठी आपल्याला लढा उभारणं गरजेचं आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देशाचे काँग्रेस पक्षाचे आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज उद्या 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण देशाचा साजरा करतोय आणि या पूर्वसंध्येला आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा हक्क दिला जातो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना, जाती धर्मातल्या सर्व लोकांना आज न्याय देण्याचा प्रयत्न त्या संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आज जे काही विधानसभेची निवडणूक झाली, ती निवडणूक होत असताना आपल्याला ज्या राहुल गांधींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं की कशा पद्धतीची मताची चोरी झाली आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होते. आज लोकसभेला ज्या पद्धतीनं जे पंतप्रधान मोदी सरकार सांगत होतं की आम्ही या खेपेला 400 पार, पण 400 पार न जाता ते ठराविक म्हणजे यालाच येऊन थांबले आणि मग त्याचीच प्रचिती विधानसभेच्या निवडणुका सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी काही महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती, खरं तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीतलं अंतर साधारणतः 5 ते 7 महिन्याचं होतं, पण ते 5 ते 7 महिन्यात ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून या बीजेपी सरकारनं या लोकशाहीवर घाता आणायचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे आज महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं आणि सत्तेवर येत असताना ज्या या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीकडे दुर्लक्ष करून, म्हणजे त्याचं मत डायव्हर्ट करून आज या पद्धतीनं ते सत्तेवर येणार आहेत. सत्तेवर येऊन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम आज या भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. मग सगळ्या केंद्रीय पद्धतीच्या ज्या काही सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहे त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्यात आला. ईडी असू दे, सीबीआय असू दे, म्हणजे एकीकडं लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात येते का, तर ते खरं राहुल गांधींना प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परवा दिवशी सगळ्यांना दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आणखीन एकदा आपल्याला लोकशाही वाचवायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा लढा या सर्वसामान्य लोकांना परत एकदा जागृत करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होतंय. त्यामुळं या महाराष्ट्रात आलेल्या बीजेपी सरकारचा मी धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका लोकशाही पद्धतीनं संविधानाला खऱ्या अर्थानं ज्या संविधानानं आपल्याला मूलभूत हक्क दिले त्या हक्काच्या माध्यमातून ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून येणारी ही निवडणूक झाली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि उद्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्याच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो. पण खऱ्या अर्थानं ही जनचळवळ या निमित्तानं होणं गरजेचं आहे. परत एकदा ज्या पद्धतीनं आपल्याला स्वातंत्र्य सगळ्यांनी हुतात्मा होऊन मिळालं, येणाऱ्या काळात सुद्धा हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक जन यात्रा, जनजागृती या निमित्तानं करण्याची गरज आहे. मी महाराष्ट्रातलं आलेलं हे बीजेपीचा सरकारचा धिक्कार निषेध या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो.
मताची चोरी करणाऱ्या बीजेपी सरकारचा, मताची चोरी करणाऱ्या बीजेपी सरकारचा, मताची चोरी करणाऱ्या बीजेपी सरकारचा.
वोट चोर, वोट चोर, वोट चोर.
One person gets
एक
And so when you're looking at
या निमित्तानं काही क्लिप्स या निमित्तानं जनजागृतीच्या जे मताची चोरी कशी झाली या ठिकाणी एक 2-2 मिनिटाच्या क्लिप या निमित्तानं आम्ही आपल्याला Rahul गांधींच्या दाखवू.
how secure is that idea of one man, one vote? Are the right people being allowed to vote? Are fake people being added to the voter list? And is the voter list true or not?
So for some time now, there has been suspicion among the public based on a couple of points. Anti-incumbency is something that hits every single party in every single democracy. But for some reason, the BJP is the only party in a democratic framework that basically does not suffer this idea of anti-incumbency. That was the first thing. Second thing, exit polls, opinion polls saying one thing. You saw in the Haryana election, you saw in the Madhya Pradesh election, and then suddenly the result going in a completely different direction with massive swings. And this also included our own internal polling, which is quite sophisticated. So polling was showing us something, opinion polls are showing us something, polls, the regular polls showing us something, and suddenly we are finding the result is in the opposite direction. Third thing, we noticed that there is always a reason. There is always a reason given for this lack of anti-incumbency, for this shift suddenly from these opinion polls, right? And the reasons are multiple: Ladli Behna, Pulwama, now Sindoor. So we saw this pattern, and then, of course, the most fundamental thing that elections are choreographed. There was a time in India, electronic voter machine नहीं थी, इंडिविजुअल वोट था, पूरा देश एक दिन वोट करता था। पर आज के जमाने में यूपी में अलग अलग वोटिंग होती है, बिहार में कभी और हो रही है, महीनों के लिए चलती है। And this was something that we were suspicious. ये महीनों के लिए, why is it?